त्याची थोडीशी जनाची नाही मनाची ठेवायला पाहिजे वास्तविक या माणसाने. आम्ही याला गाडून टाकू, तुम्हालाच गाडलं ना लोकांनी, जनतेनं.
आता याच रामदास कदम यांचा शिवसेना ठाकरे गटानं खरपूस समाचार घेतलाय. तर झालं नेमकं असं, रामदास कदम यांनी बोलताना उद्धव ठाकरे यांच्याबद्दल खालच्या भाषेत टीका केली होती, तसंच ठाकरेंची लाज आणि अवकात देखील काढली होती.
देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री यांनी पाच वेळा वेळ मागवली होती मातोश्रीवरती येण्यासाठी. पाच वेळा उद्धवजी मला यायचं आहे, नाही म्हणे माझे दरवाजे बंद, माझे दरवाजे तुमच्यासाठी बंद. अरे तुमचे दरवाजे बंद केलेत, मग आता लाचारसारखा पुष्पगुच्छ घेऊन देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना भेटा कशासाठी गेला होतात? सगळी लाज गुंडाळलीत का? खालची गुंडाळून डोक्याला सगळं लावलं का?
यावर आता ठाकरे गटानं जशास तसं प्रत्युत्तर दिलंय. अहो बामदास, बंगल्याला पालखी नाव दिलं म्हणून भाजप तुम्हाला त्यांच्या पालखीत बसवणार नाही. तुम्ही आता इथून पुढे कायम त्या कमळीच्या पालखीचे भोई असणार हे लक्षात ठेवा. भाजपच्या कठपुतली बाहुल्यांनी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाबद्दल, त्यांच्या परिवाराबद्दल बोलूच नये, कारण चिन्ह आणि नाव परक्याच्या जीवावर ढापणं सोपं असेल, पण उद्धवजी आणि आदित्यजी यांच्याकडे आलेला वारसा आणि विचार तुम्हाला आकाश पाताळ एक केलं तरी हिसकावता येणार नाही आणि हिंमत असेल तर तसा प्रयत्न करून बघाच. आणि काल तुमच्या भाषणाची संधी हिसकावून घेतली म्हणून नाराज आहात म्हणे, अशा शब्दात अखिल चित्रे यांनी रामदास कदम यांना सुनावलं आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.